G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Karjat शहरामध्ये प्रसिद्ध व्यापारी सूर्यकांत फुलचंद कोठारी यांच्या दुकानामध्ये तीन चोरट्यांनी धाडसी चोरी करण्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेने पोलीस यंत्रणेच्या कामगिरीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेने व्यापारी वर्गामध्ये देखील संताप व्यक्त होत आहे. कर्जत शहरातील भांडेवाडी परिसरामध्ये असणारे सूर्यकांत फुलचंद कोठारी यांचे सावतामाळी मंदिराशेजारी असणारे दुकान चोरट्यांनी तब्बल दोन तास या ठिकाणी चोरी करून हजारो रुपयांचा मुद्देमाल रोकड चोरून नेण्याची घटना घडली आहे.
हे हातात आहे ना.
आपण या ठिकाणी हे आलेले चोरटे पाहत आहोत. दुचाकीवर तीन चोरटे या ठिकाणी आले.
तो मागचा घाबरतोय.
एका चोरट्यांनी या दोघांना खाली सोडून दुचाकी पलीकडे लावली आणि त्यानंतर हे दोघे जण या ठिकाणी आले. एक चोरटा मागेच थांबला असता त्यांनी त्याला पुढे बोलवले. यानंतर हा या ठिकाणी आल्यावर दुकानामध्ये कसं शिरायचं याची रेकी करत आहे. हे सर्व चित्र सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. ह्या चोरट्यांनी या ठिकाणी असणारा C C T V camera दुसऱ्या बाजूला फिरवला.
खाली उतर, हे बिस्किट खाली उतर की राव. तू सोपं.
काय?
शटर तोडून ह्या चोरट्यांनी आतमध्ये असणारे लोखंडी गेट देखील तोडले आणि सराईत माहितीगाराप्रमाणे हा चोरटा थेट कोठारी यांच्या गल्ल्यापाशी गेला आणि त्या गल्ल्यामध्ये असणारी चिल्लर आणि नोटा ज्या रोज वापरासाठी ठेवलेल्या असतात त्या या ठिकाणी चोरून नेल्या. अतिशय सराईतपणे हा चोरटा या ठिकाणी गल्ल्यामधील चिल्लर आणि नोटा या ठिकाणी काढत आहे. आपण हे पाहू शकता.
व्यवस्थित सर्व ड्रॉवरची तपासणी, कुठे नोटा ठेवलेल्या आहेत, कुठे चिल्लर आहे, इतर काही साहित्य कुठे ठेवलेले आहे. अतिशय सराईतपणे हा चोरटा हे या ठिकाणी चोरी करत आहे. याचा अर्थ या चोरट्यांनी या दुकानामध्ये पूर्ण माहिती यापूर्वी केलेली आहे किंवा ती या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. पूर्ण माहिती घेऊनच त्यांनी ही चोरी या ठिकाणी केलेली आहे. पहा, आपण पाहतोय त्यांनी योग्य ते ड्रॉवर उघडलेले आहेत, कुठल्याही इतर ड्रॉवरला त्यांनी हात लावलेला नाही. बरोबर गल्ल्याचे ड्रॉवर या ठिकाणी त्यांनी शोधून काढले.
तिकडून पिशवी घेऊन आणि मारून घेत नाही.
त्याच दुकानामधून त्यांनी पिशवी घेऊन आता या ठिकाणी असणारे सिगरेटचे जी पाकिट आहेत ते या ठिकाणी तो पिशवीमध्ये भरत आहे.
त्याला पिशवी वगैरे कसं काय माहिती असं?
माहिती आता इथे पडलेले असतात ना पिशवी.
काय अंधारात दिसणं आणि
फोनची टॉर्च.
एकूण किती वेळ होती ती सगळ्या मिळून वेळ?
एकूण ते दीड तास दोन तास असतील ना.
बर.
अशा पद्धतीने दीड ते दोन तास दुकानामध्ये शटर तोडून आतमध्ये प्रवेश करून या चोरट्यांनी हजारो रुपयांचा मुद्देमाल चोरला आहे.
दीड तासाच्या आसपास.
हे सर्व C C T V footage police विभागाला देण्यात आले आहे. आता या ठिकाणी व्यापारी वर्गाला प्रतीक्षा आहे की या चोरट्यांचा पोलीस छडा कधी लावणार, या चोरट्यांना जेरबंद करावे अशी मागणी कर्जतमधील व्यापारी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे.